चला तर after 3 years Mumbai Nashik highway. All right guys, सगळ्यांना सुप्रभात. सकाळचे वाजलेत बरोबर, याला काय झालं, 9 वाजून 40 मिनटं होत आली आणि आज आम्ही निघालो एका 2 दिवसाच्या राईडला. तुम्हाला टायटलवरून समजत असेल आम्ही कुठे चाललो आहे. तर गोट्या तिकडे पेट्रोल भरायला गेला आहे माझा मित्र, शी वाट बघतोय, तो आला की आम्ही निघू राईडला. आला आला गोट्या आला, गोट्या आला, गोट्या आला. चला तर आपल्या आता राईडची सुरुवात झालेली आहे. तर ऑलमोस्ट आता समज 9:45, 10 वाजायला आलेले आहेत सरळ. तर आहे ना <laughs> नेहमीप्रमाणे आम्ही विचार केलेला सकाळी 6 वाजता निघायचा, दोघे राहिलो झोपून आणि विचार केला 8 ते 10च्या दरम्यान 8 ते 9च्या दरम्यान निघायचं. तर साहेबांनी पेट्रोल वगैरे भरले नव्हते, तर पेट्रोल फिलअप करता करता वाजले आता 9:45. तर काय नाही, हा दिवसभर आहे, 200 किलोमीटरचीच राईड आहे, तर <clears throat> सावकाशच होईल. आता गेला कुठे हा? तर सगळ्यांना माहिती असेल की आपलं आहे ना 2024 संपत आलं आहे. आजची जी तारीख आहे ना 18 डिसेंबर, काही दिवसांचाच पाहुणा आहे आता 2024. तर 2024 पण संपला. ही 2024ची माझी शेवटची राईड असणार. त्याच्यानंतर आपल्या सगळ्या नवीन राईड 2025मध्ये नव्याने आखू सगळ्या परत. इथून घ्यायचं आपल्याला राईट ठाण्याचा माजीवाडा जंक्शन. ट्रॅफिकवाले काका बोलतात इकडून घेऊन टर्न मार. आई शपथ धूळ, घाणेरडे ट्रॅफिक, घाणेरडे ट्रॅफिक. आई शपथ, ट्रॅफिक क्लिअर झाल्यावरतीच आपण बोलूयात, तेच बेटर राहील. बॅटरी इथं नाही संपवत मी कॅमेऱ्याची माझ्या. हाश बापरे, एवढी ट्रॅफिक होती. आता कुठे मुकरावट झालं बोला, रस्ता खराब आहे एवढा ऐकलेला मुंबई नाशिक, पण एवढा खराब आहे रे बाबा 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 बाबा. आता गोट्या गेला कुठं?
गोट्याला शोधायचं रे, कुठे गेलास गोट्या? आई शपथ. तर आहे ना माझा प्लॅन असा आहे की आम्ही त्र्यंबकेश्वर जात आहोत ना, तर तो आम्ही कसारा घाटने न जाता आम्ही वाशिंदवरून एक लेफ्ट आहे तो सरळ निघतो वाड्याला. कारण वाडा भिवंडी वाड्याचा रस्ता तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कसा असतो, मोठमोठे कंटेनर वगैरे असतात तिथे. तर त्या रोडला पण नको, टाटा बाय बाय त्या रोडला. डिसाईड केलं की वाशिंदवरून जो लेफ्ट जातो ना, दहागाव करून एक आहे जागा, गाव आहे, ते तो रस्ता आहे. का यूट्यूबवर तर पाहिला होता मी तर त्या मोटो ब्लॉग, त्यानुसार बोललं की आपण पण तोच रूट मारूया, एक नवीन रस्ता पण एक्सप्लोअर होईल आणि राईड ते राईड पण होऊन जाईल छान. कारण मध्यंतरी मी एकदा ना इथून काय म्हणतात आपलं शहापूरवरून आलो होतो ना, बाबा भयंकर रस्ता झालाय, भयंकर. मी अँटॉक नाही चालू शकत या रस्त्यावरती. अरे रस्ता एवढा मोकळा झालाय, तर मध्ये मध्ये कुठेतरी थांबून गोट्या कुठे विचारलं पाहिजे रे. ऑलराईट, तर आता आम्ही आता कल्याण बायपासला पोचलोय. इथून आहे ना आता मॅप लावलाय, कारण बऱ्याच वर्षांनी या रोडला आलो ना तर काय कळत पण नाही कुठे पोचलोय ते. तर आहे ना आता वाशिंदचा मॅप टाकलाय, इथून 30 किलोमीटर आहे वाशिंद. वाशिंदला जाऊ, तिथून घ्यायचं आपल्याला लेफ्ट वाड्यासाठी. एकतर आहे ना एवढ्या वर्षांनी या हायवेवरती आलो ना तर काय कळत पण नाही काय कुठले डिवायडर आहेत. आणि गोट्या वेडा राहिलेला मागे, मला वाटलं पुढे निघून गेला माझ्यापेक्षा. आता पण काय माहिती कुठे पळाला, पळाला वाटतं पुढे. आई शपथ यार, कंबर कसावी लागणार आहे या रोडवरती. तर आहे ना आम्ही ह्या महिन्यात ना अशी काय अशी ट्रिप डिसाईड नव्हती केली या राईडला जाऊ, ही अचानक ठरलेली राईड आहे. ऑफिसला पण सुट्टी होती 2 दिवस, काय करायचं काय करायचं, बोललो सोड सुट्टी आहे 2 दिवस, बाकी काय सुट्ट्या या महिन्याच्या तर घेऊन टाकू, गोट्यासोबत जाऊन येतो कुठून तरी. आई साहेबाला आता मोबाईल इथे लावला, मी खिशामध्ये मोबाईल शोधतोय माझा, कुठे गेला. <laughs> नाही ग, <coughs> काय येड लागलं की काय मला. अरे ना ते माझे रायडिंग ग्लोव्स आहेत ना गाडीच्या डिक्कीमध्येच राहिले रे, आणि नी गार्ड. मला आज काहीतरी मिसिंग मिसिंग वाटतंय. आणि हे विचार केला ह्याच्या ऋषीच्या बिल्डिंग खाली जाईल गाडी, सगळं माउंट वगैरे करेल बॅग, त्यानंतर घालेल. गाडी माउंट केली, नंतर गाडीला आयुष्यावर नी गार्ड सगळे डिक्कीमध्ये, परत सगळं आता काढायचं म्हणजे एकतर ऑलरेडी लेट झालेलं. आता पुढच्या वेळेस घरातून ना घालूनच निघेल. तर आहे ना मी कधी असं सोलो राईडवरती गेलो नाही आहे एकटा असं. तर हा माझा मित्र गोट्या मला एकटा टाकून पुढे पळून जातो. हे सोलोच राईड झाली ना माझी.
फट्टे काम चालू आहे रे, फट्टे काम चालू आहे रोडला. फट्टे काम चालू आहे आणि फट्टे खड्डे पण आहेत रस्त्याला. हे बघा, हा इच्छा गावात फटला रे. मला ना पुढच्या टायरची हवा जरा ना कमी वाटते, कमी तर नाही वाटत आहे हवा, पण असं का वाटतं हवा नाही मागच्या टायरमध्ये. चल जाऊया आपण पुढे, कंटिन्यू करूया राईड आपली. 10 गावला हवा, हा टर्न घ्यायचा आहे तो, हा राईट घ्यायचा आहे आपल्याला 10 गावसाठी. ते जाऊ द्या. हा कुठे आहे? सावली थांबू आपण. कुठे आहे रे? कुठला 10 गाव लागला का? मी पण थांबलोय. 10 गावचा लेफ्ट मारला ना? मग मी 10 गाव, हा ठीक आहे, चल मी हायवेला थांबतो. हायवे म्हणजे लेफ्ट घे, सावलीत थांबलोय. हा का? हा हा ठीक आहे, ठीक आहे, ये थांबलोय मी. नंतर 10 गावचा लेफ्ट घेतला. इथून आता वाडा आहे 40 किलोमीटर, जव्हार माहीत नाही किती. वाड्याला आता थोडा नाश्ता करायचा आहे. तर इकडचा रस्ता मी फक्त यूट्यूबमध्ये पाहिला होता, आज प्रत्यक्षात बघतोय. रस्ता इकडं चांगला आहे राईड करण्यासाठी ना, एकदम मस्त जागा आहे. वाडा इथून आहे 14 किलोमीटर. कांबरे गावात आलेलो आहे. हा एक मार्क केलेला मॅपमध्ये. वाडा इथून 14 किलोमीटर. घ्यायचं आपल्याला लेफ्ट वाड्यासाठी. थोडा नाश्ता करून घेतो भाई इथं आता. गोट्याने बरोबर गाडी थांबवली रे. चलो नाश्ता करून घेतो. आता पोट भरून नाश्ता झाला आपला.
नाश्ता पोट भरून झाला. जो आई शपथ, जेवायला खड्ड्यात का मजा काय. आई गो, हे बघ साईडने निघालेलं बरं. कशा गाडी चालवायच्या रस्त्यांवर, कशा गाडी चालवायच्या, कशी चालवायची गाडी रे. तर आहे ना प्लॅनमध्ये थोडासा चेंज आहे. एक कुठून तरी एक राईट आहे, तो सरळ जातो तानसा डॅमला, त्या रूटने जातो. तर आम्ही दोघांनी डिसाईड केलं तर आता दिवसभर आता तर फ्री आहे आम्ही, एवढी काही घाई नाही लागले ते आपल्या हरिहरला पोचायला. तर आम्ही तानसा धरण करून, तानसा नाही सॉरी वैतरणा धरण आहे ते, वैतरणा धरण, वैतरणा धरण करून जायचा प्लॅन आहे सध्या. हे थोडेफार चेंजेस केले आम्ही आता राईडमध्ये. Let's see काय होतं. <clears throat> तर ना सीन असा झाला आहे, आम्ही आता वाड्याला होतो. वाड्याला ना असा पोट भरून नाश्ता केला दोघांनी. तर आम्हाला नाश्ता करताना बसल्या बसल्या विचार आला की आता इथून आता मल्टिपल रूट्स आहेत त्र्यंबकेश्वरला जायचे. एक आहे वैतरणा धरण मार्गे, एक आहे मधल्या कुठल्या गावाचं नाव आहे ते विसरलो मी, मॅपमध्ये आहे ते, आलं की सांगतो. त्यानंतर जेव्हा आधी आम्ही विचार केलेला की जव्हार मोखाडा मार्गे जाऊया, तो रस्ता डिसायडेड होता कारण फिरून फिरून होता. आणि हा रस्ता जो आहे तो आहे वैतरणा धरण मार्गे जातो. तर आम्ही रूट चेंज केला, आता आम्ही वैतरणा धरण मार्गे आम्ही जातोय त्र्यंबकेश्वरला. हा एक चेंजेस आहे. तर रस्ता सेमच आहे, तिकडून 95 किलोमीटर होतं आणि इथून फक्त 85, 10 किलोमीटरचा फरक आहे. अजून 2.5 तास तरी असा रूट दाखवते, 2 नाही 2 तास 13 मिनिटं दाखवते, अजून 78 किलोमीटर्स. रस्ता खड्डेवाला नसला ना तर आम्ही कव्हर करू शकतो पटकन. मध्ये असे खड्डे येत आहेत ना त्याच्याने भीती आहे एकतर गाडी आदळ आहे बघ, असे खड्डे आहेत मध्ये मध्ये, इथं दिसत नाही आहेत ते. आता जी क्रुझिंग स्पीड आहे ना माझी ती 70च्या हिशोबाने 70ला मी क्रूज करते, मला पण नाही माहिती होतं.
इकडचे रस्ते आहे ना आणि वळणावळणाचे रस्ते आहेत ना, एवढे सही आहेत ना. गोट्या भारी कॉर्नरिंग करतोय, लीन करतोय गाडी पूर्ण कॉर्नरला. अजून तरी इथून 34 किलोमीटर दाखवतोय त्र्यंबकेश्वर. वैतरणा धरण आता येईल. नाशिक 58, इगतपुरी 32, गुवाहाटी 23. तर ना आपली जी राईड आहे आपण सकाळी ठाण्यापासून सुरू केली. आपण ठाण्यापासून आपण आलो वाशिंदला, दहागावला, दहागाववरून आपण आलो वाड्याला, वाड्याला आपण केला पोट भरून नाश्ता, नाश्ता आणि वाड्याला आमची काय मते सुचली काय माहिती, <clears throat> बोला आपण तर वैतरणा धरणाचा रस्ता मारूया. वैतरणा धरणचा रस्ता त्या रस्त्यावर आहे, वैतरणा धरणाच्या बाजूला. इथून एक लेफ्ट येईल, तो लेफ्ट मारला की आपल्याला स्वर्गातला रस्ता. ठाण्यापासून आपण किलोमीटर कव्हर केले, 140 किलोमीटर कव्हर केले. तर बापरे, ए माझ्या गणपती बाप्पा, मस्त व्ह्यू. हा व्ह्यू मस्त आहे पण रस्ते मस्त नाही आहेत. आपल्या दोन्ही बाजूला आहे वैतरणा धरण जलाशय, दोन्ही बाजूने जलाशय आणि मधून रस्ता. ही झाडी एवढी नसायला पाहिजे होती, अजून फार मस्त दिसला असता व्ह्यू. हा बघा ना, हा बघा ना, व्ह्यू बघा ना. ये व्ह्यू तो देखो मेरी जान. गाडी खाली टाकूया फोटोशूटसाठी. हा हाय ग, ऐसा कुछ फोटो निकलेगा ना मेरी जान. तर आत्ता होता मी वैतरणा धरण, ही आपली लैला, इकडे गोट्या, मस्तपैकी छान इथं सावलीमध्ये बसलो. आणि आता आम्ही निघतोय त्र्यंबकेश्वरसाठी. दुपारचे वाजत आले 3, 2:45 झालेत. इथून तरी सध्या 22 किलोमीटर दाखवते अजून. किती अजून एक 24 किलोमीटर झालं यायच्या नानाची टांग्याच्या. फिरव फिरव फिरवते कधीपासून. चला, हर हर महादेव, जय श्रीराम. मस्त आराम झाला. तर सरळ आता त्र्यंबकेश्वरला जाऊ. एक खराब रस्ते स्किप करूया आपण, सरळ आता भेटूया त्र्यंबकेश्वरला. 10 किलोमीटर दाखवते. तर फायनली 10 किलोमीटरवरती आपलं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आलेलं आहे. हर हर महादेव. नाशिक त्र्यंबकेश्वर 7 किलोमीटरवरती आलेला आहे. इथून हा लेफ्ट आले, घाणेरडे स्पीड वगैरे 1 2 3 4 वाले. त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. तर आहे ना, आता आपला जो ॲक्शन कॅमेरा आहे, कॅमेऱ्याची बॅटरी पण डाऊन होत आली आहे. हे बघा त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, हर हर महादेव. पोचलो. गाडी आता पार्क करतो. इकडे रे पार्किंग.
चला, हर हर महादेव. आई शपथ, अरे निघ रे बाबा. मिरर पण ढिला पडला यार. चल निघू पटकन. हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया. चला जरा इकडून बाहेर निघू, मग बोलू. हा होता योगीराज भवन, इथे आम्ही स्टे केलं होतं. आता आहे ना, आजचा आहे माझा डे 2. तर आत्ता सगळ्यात जे पहिलं काम आहे ना ते मला पेट्रोल भरायचे आहेत. दुपारचे आहे ना 2 वाजून गेलेले आहेत. एवढं टाईट का झालं? आता गोट्याला चेस करायचं आहे मला. गोट्या गायब झाला, रस्ता चुकला बोलतो कुठे. हा इथून आहे राईट, गोटा या रूटला गेलाय कुठेतरी. मित्र पागल असावा पण इतका पण पागल नसावा की त्यासोबत जो रायडर आहे की त्याला टाकूनच पुढे जाऊन पळणारा. ना मिररमध्ये लक्ष, मागे येतोय का नाही, इंटरकॉम तर नाहीच आहेत आमच्याकडे, ना काय कॉर्डिनेशन. त्याला बोललो मध्ये कुठे पेट्रोल पंप आहे आजूबाजू लक्ष दे, मला पेट्रोल भरायचं आहे, कारण गाडी काल आल्या आल्या रिझर्वला लागलेली. काय माहिती आहे का, जर काही बरं वाईट देव करो असं होऊ नये, देवदर्शनला आम्ही असतो सोबत, पण असं चुकून होऊ नये की काही बरं वाईट झालं, गाडीचा काय प्रॉब्लेम झाला तर मी कोणाला सांगणार? जर कुठे नेटवर्क नसलं, तर कॉल नाही लागला, मग कोणाला सांगणार मी आणि कोण मदत करणार? आणि अशा एकट्या रोडवरती काय झालं? इंटरनेट ऑफ करूया आपण. अरे काय लोक आहेत ना एक एक असे.
चला तर मी होतो आता इथे मुंबई पुणे नाशिक हायवेला. आता इगतपुरी इथून असेल किती किलोमीटर आहे अंदाज नाही. चला तर आफ्टर 3 इयर्स मुंबई नाशिक हायवे. कधीचा हरवलेला आता भेटला हरामी मला. आता भावाला समजवलं मी, बोलतो मी स्वतः रस्ता चुकला, रस्ता चुकलो तर बरोबर आहे, तर तू मागे मिररमध्ये बघ आपला पार्टनर येतोय का, नसेल येत तर थांब जरा. पळून गेला. जाऊ दे, चुका होता, चुकांकडून माणूस शिकतो. आता पुढच्या वेळी लक्षात ठेवू, दोघंही लक्षात ठेवू. मी पण माझ्याकडून होतात चुका, मी पण कधी कधी पुढे निघून जातो, मिररमध्ये बघत नाही. पण मी एवढा पण पुढे नाही निघत हा ह्याच्यासारखा, मी ह्यासाठी थांबतो पण. आता मॅपची काही गरज नाही, सरळ सरळ हायवे आपला. आता कॉन्क्रीटचा झाला आणि हायवे हा, क्या बात आहे. तर ना राईडबद्दल काल पण थोडा विचित्र विचित्र राईड होत होती आमची एकतर. <coughs> पण सगळ्यात पहिला आम्ही जो लोकेशन स्पॉट केला तो वैतरणा धरण, अप्पर वैतरणा धरण आपला. त्यानंतर आम्ही सरळ आलो त्र्यंबकेश्वरला. आपल्या त्र्यंबकेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं आणि आमचा जायचा प्लॅन होता इकडे हरिहर किल्ल्याच्या पायथ्याशी कॅम्पिंग करायचा. पण उशीर झालेला, थंडी पण वाढलेली आमची, आणि ह्याच्या गाडीचा फुटरेस्ट तुटला, प्लस माझ्या गाडीचा सिंगल स्टँड तुटला. तर त्याच्यामुळे हरिहर किल्ल्याचा प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही त्र्यंबकेश्वरमध्येच आम्ही थांबायचा विचार केला. त्र्यंबकेश्वरमध्ये 400 रुपयापर्यंत आम्हाला रूम भेटली. सकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही घोडे विकून झोपलो. त्यानंतर आम्ही सरळ निघालो ब्रह्मगिरी ट्रेक करायला. ब्रह्मगिरी ट्रेक मला पण असं वाटलं की छोटा वगैरे असेल, पण काही छोटा ट्रेक नाही येतो, मोठा ट्रेक आहे. 2 तास एवढा पण मोठा नाही आहे, पण आहे मोठा एकतर. आणि बरेच महिन्यांनी मी ट्रेक केला आहे. ब्रह्मगिरी आणि दुर्गा भांडार बघितला. तिकडे एका माकडाने चावलं पण यार हाताला, माहिती आहे का, माकडं नाही का बॅग खेचतात, तर त्याची माझी बॅग खेचू दिली नाही मी त्याला माकडाला. हरामी साला आधी हात पकडला त्यांनी आणि सरळ माझा जो हात आहे ना तर त्यांनी चावला, दात घुसवलं नाही त्यांनी, एवढं पण नाही लागलं. पण डॉक्टरला दाखवतोच ठाण्याला गेल्यावरती मी. दुर्गा भांडार झाला, त्याच्यानंतर आम्ही फ्रेश झालो चांगले मस्तपैकी, पेट्रोल भरलं. आता जेवण पण आम्ही बघू आता आम्ही आता इगतपुरीनंतर कसारा घाट उतरू, तर तेव्हा आम्ही जेवणाचं बघूया कसं काय ते.
सध्या तरी ठाणे काटायचे 6 वाजेपर्यंत, कारण की मला जायचं आहे कामाला रात्री 9 वाजता. वैताग नसता. अरे बघ याला नॅशनल हायवे आणि हे कोण हे हमो फिरतात असे. 60-70 वरती आरामात क्रूज करू आपण. एकतर आहे ना ह्या रस्त्यावरती 3 वर्षानंतर आलोय, तर आता माहिती नाही हा रस्ता कसा आहे. हा आलाय, हा बोलतो रस्ता चांगला आहे, बघूया आता कितपत चांगला आहे. चला, एकंदरीत होती ही आमची राईड. आता थोडा वेळ कसारा इगतपुरी आणि कसारा घाट येईल, तर तिथे आहे ना ऋषीला पाहिजे कॅमेरा, त्याला पण रील्स शूट करायला पाहिजेत. <laughs> ही राईड आमची कशी वाटली हा मग नक्की सांगा. आणि आहे ना माझ्याकडून आहे ना एक भरपूर चुका होत आहेत मागच्या व्हिडिओजमध्ये, तर त्या काय चुका होत आहेत ना त्याही मला जरा सांगा, कारण आहे ना मला कळून नाही येत आहेत काय चुकतंय ते. एकतर माझी आयटनरी बरोबर बसत नाही, ते माझ्याकडून चुकतंय. एकतर आम्ही रस्ते चुकीचे मध्ये आम्ही रस्ते एकतर चुकीचे निवडतोय, ते आमचे खूप मोठं चुकतोय की आम्ही ऑन the spot वेगळे डिसिजन घेतो. रस्ता आम्हाला चेंज नाही करायचा आहे, पण ते आमच्याकडून चेंज होतंय. त्या चुका आम्हाला कमी केल्या पाहिजेत असं वाटतंय आम्हाला. आता पुढच्या वेळी आहे ना पुढची राईड असेल तेव्हा आम्ही लक्षात ठेवू काय आम्हाला करायचं आहे काय नाही, कारण बऱ्याच चुका आता कमी कराव्या लागतील आम्हाला. पण एकंदरीत ही राईड माझ्यासाठी तरी मस्त झाली. इथे मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग होतं, ते झालं महत्त्वाचं, खूप झालं, सार्थक झाली राईड आमची. आता पुढच्या वेळेला एक प्रॉपर शेड्यूलवाली राईड आणि एक बरोबर चांगला व्लॉग ट्राय करेन. तर एकंदरीत तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की मला सांगा. आणि जर सांगायचं असेल तर हा आहे माझा इंस्टाग्रामचा अकाउंट, इथं तुम्ही मला मेसेज करू शकता, काय चुका आहे ते सांगू शकता. तर या व्हिडिओपुरता एवढंच. पुढच्या राईडला भेटू आता लवकरच पुढच्या वर्षी 2025मध्ये. चला तर बाय बाय, टेक केअर.